आता बघा 4 वाजले, 4चं टायमिंग आहे बरं का. हो का, 4 वाजता रात्रभर पाऊस झालेला, पाणी आणखीन आटलं बी ना. रात्र तर इतका मुसळधार पाऊस झाला आणि रात्रभर पाऊस आहे. ह्या बघा आता बघा कसलं आबाळ आलं या, सांगायलाच नको, असलं जबरदस्त आबाळ आले बघा ना. हा बा प्रमाणाच्या बाहेर बरं का, लयच भारी दृश्य झाले. ह्या बघा बघा ना किती छान वातावरण झाले, दिसलं का? अहो पाऊस बी पाहिजे मान्य आहे, मी म्हणते शेतकऱ्याला, पण इतका असतो का?
इतका असतो काय
एकदा ढग फुटला म्हणजे त्याला किती पडावा आणि किती यावा हेच समजा नाही, तर अजिबातच समजा नाही. असं पाणीच वाळा नाही. हा जित्राब कुठं बांधायचे सांगा ना. बघा ना, हो का दारात दावणीला जित्राब बांधायचं जागा नाही राहिली. गायांना ते काय चारा टाकलाय आता ना, आतमध्येच बांधल्या तर दुपारचं चारा टाकून. लई म्हणजे लईच असलं तुफान आबाळ आले वाटतंय आता पडायला लागलं म्हणजे कितीक पडन आणि कितीक नाही, बेमाप येतोय काय असं समजानाच या. अहो जित्राबांचं लय हाल आहेत. रात्री तर पाऊस आला, पावसातच पळालं तर बका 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 आतमध्ये बांधले दोघांनी दुईकून. काय होतं पावसात गाया राहिल्या समज चुकून तर आजारी पडण्याची शक्यता असते. काय होतं दिवसा ऊन लागतं, आता ह्या दिवसात चटाकतं चांगल्यापैकी ऊन, दिवसा ऊन चटाकतं आणि मग रात्रीचं काय होत पावसात भिजते तर मग आजारी पडते, जास्त आजारी पडायचा संभव असतो. त्याच्यामुळे पावसात भिजून द्यायच्या नाहीत आणि जर पावसात भिजल्या तर उन्हात बांधायच्या नाहीत. म्हणजे नियमानेच असं करायचं, नाही तर मग गुचिड तापाची 100% शक्यता. गुचिड ताप होतो म्हणजे होतोच गायांना, आणि जास्त करून ना येलेल्या गायांना तर 100%च होतो. बघा आता हिदच करते बरं का एंड, बाय बाय. आताला टाईमच नाही.